त्यांचा फोन आलेला निवडणुकीच्या नंतरचा तो पहिला फोन आणि त्या फोन मध्ये त्यांनी सांगितलं मला की बाप्पा मी तुमचं नाव घेतलं चुकून तुम्ही त्यावेळेस नव्हतात जर कोणी विचारलं तर तुम्ही स्पष्टपणे सांगा मी आज त्याचा स्पष्ट खुलासा करतो तर सिद्ध करून दिलं की बजरंग सोनणे सभापती असताना एक ही एक सिंगल शिक्षक मी आणलाय तर बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून विनम्र या जनतेच्या सर्वांची माफी मागून राजीनामा दिवस महत्वाचा विषय असा आहे की बिंदू नेमावली प्रमाण जे बिंदू नेमवलेला डावलून शिक्षक आले ते आलेतच जिल्ह्यात कुणी आणले हा विषय जर आहे तर संशोधनाचा विषय नाहीये तत्कालीन त्यांनी आदरणीय पालकमंत्री महोदया तत्कालीन असणाऱ्या आणि आजच्या मंत्री असणाऱ्या आदरणीय पंकजाताईंनी माझं नाव घेतलं की आताचे असणारे माझ्या विरोधातले उभा राहिलेले निवडून आलेले खासदार त्यांचा सुद्धा त्याचा संबंध आहे असं जर कुठं दिसलं पण मी विनम्रपणे असं सांगल की त्यांची ही जी बाईट झाली ती खूप दिवसापूर्वी झाली पण ते देवले से देवले से आज व्हायरल कोण आहे का करते मला माहित नाही ज्या क्षणाला त्यांची बाईट झाली त्याच्या एक अर्ध्या तासानं असेल मला त्यांचा फोन आलेला निवडणुकीच्या नंतरचा तो पहिला फोन आणि त्या फोनमध्ये त्यांनी सांगितलं मला की बाप्पा मी तुमचं नाव घेतलं चुकून तुम्ही त्यावेळेस नव्हतात तर माझी चूक झाली तुम्हाला जर कोणी विचारलं तर तुम्ही स्पष्टपणे सांगा पण मी आज त्याचा स्पष्ट खुलासा करतो की ते मी तुमचं नाव घेतलं तुम्ही त्यावेळेस पदावर नव्हतात ठीक आहे आता त्यांनी घेतलं धक्का चुकून घेतलं म्हणलं तर मग मी त्यांना आपण पण काय म्हणजे एवढ्या मोठं करून जर त्यांनी मला सांगितलं असं की चुकून मी तुमचं नाव घेतलं तर मी काय पावलं पाहिजे माझी चर्चा झाली तर खुल्या आमच म्हणणार मी मला फोन आलता तालुका डायरेक्ट माझ्या फोनवर आलाय त्याच्यामुळे मी चुकून बोलायचं काय कारण तेवढा मला फोन आला त्याच्यानंतर बी नाही अगोदर बी नाही आता काही नाही तर ते, ते फोन आल्याच्या नंतर पण तिचं राहायला विषय तुमचा मूळ मुद्दा की जी बिंदू नमावलीच्याला डावलूनच हे शिक्षक आलेले आहेत पण त्याचं रेग्युलाइज करायचं काम सुद्धा आदरणीय पंखाच्या ताईनीच केलेलं आहे त्याचा परिणाम काय झालाय तर त्याचा परिणाम असा झालाय की त्या बिंदू नेमावलीपर्यंत हे रेग्युलाइज झाले म्हणजे तुमच्याकडे जागा आज रिक्त नाहीये पण बिंदू नियमावलीप्रमाणे ज्या लोकावर अन्याय झालाय तर हे लोक एकशेच आहे आणि ते लोक कमी आहे पण जर टोटल जिल्ह्याचा विषय बघितला तर तो टोटल तो विषयामध्ये लोक एकशेच दिसत नाही त्याच्यामुळं ओपन कॅटेगरीच्या लोकांवर अन्याय आहे शंभर टक्के खरंय ओबीसी कॅटेगरीच्या सुद्धा लोकांवर थोडाफार अन्याय आहे पण ओबीसी न्याय झालं ते ओपनवरच जास्त अन्याय होतोय तर हे मान्यच आहे मग ह्याला रेग्युलाइज करायचं काम तिथून सोडले होते तिथून थि ते सुटले होते त्यांना ते मायबाप त्यांची पण जनता जनार्दनच आहे ना ते सगळे या लोकांना कुठलेही असू कुठल्या समाजाचे तिकडूनही सुटले मग त्यांना रेग्युलाइज करणं त्यांचं त्यांनी केलं रेग्युलाइज आता ते झालं हे शिक्षकाचा विषय झाला शिक्षकाचं त्यावेळेस जिल्हा परिषद झालं पण माझं म्हणणं आहे की बीड जिल्ह्यामध्ये आणखी पोलिस यंत्रणे सुद्धा असं आहे ते कुणी केलं ते का झालं ते कुठल्या काळात झालं तणाटेमध्ये असं आहे आता त्या पंचायत समितीला काहीतरी लोक भरायचे काय ती हा नाही नाही हा काय पीठ हा तर ती भरताना त्रेचाळीस लोक एकाच राहतील तीन दुसऱ्या राहतील असं कसं होत आहे हे सुद्धा कुठंतरी म्हणजे थांबलं पाहिजे नाही करणार आणि पुन्हा कुणीतरी म्हणणार की असं झालं असं झालं तसं झालं त्याच्यामुळे मग तो पुन्हा आणखी कॅरेक्टर होणार का नाही या सगळ्या गोष्टीमुळे थोडस ते पण विषय आहे त्याच्यामुळे बिंदू नियमावलीच्या प्रमाण ही बिंदू नेमावली डावलूनच हा कार्यक्रम शिक्षकाचा झालेला आहे ते मला मान्य पण ती मी केलेलं नाही म्हणजे माझ्या काळात झालाच नाही जर कोणी सिद्ध करून दिलं की बजरंग सोनणे सभापती असताना एक ही एक सिंगल शिक्षक मी आणलाय तर बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून विनम्र या जनतेचे सर्वांची माफी मागून राजीनामा